ही धून तुम्ही Facebook, Instagram किंवा यूट्यूबवर नक्की ऐकली असेल. सध्या ही धून आणि त्याचा गायक दोन्ही चांगलेच गाजतायत. पण हा नक्की कोण आहे आणि इतक्या कमी वेळात तो प्रसिद्ध कसा झालाय? सांगते. रिषभ रिखीराम शर्मा, पंडित रविशंकर यांचा सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात लहान शिष्य, सतारवादक, म्युझिक प्रोड्युसर, म्युझिक कंपोजर आणि मेंटल हेल्थ अवेअरनेसवर काम करणारा एक कमाल माणूस. खरं म्हणजे रिषभला गाणं मिळालं ते त्याच्या घरच्यांकडून. रिषभचा जन्म दिल्लीच्या रिखीराम कुटुंबात झाला, जे सतार बनवण्यासाठी प्रसिद्ध होते. रिषभचे पहिले गुरु स्वतः त्याचे वडील संजय शर्मा होते. पण या सगळ्याला जोड मिळाली ती रिषभच्या टॅलेंट आणि चिकाटीची. पण मग रिषभ पंडित रविशंकरांचा शिष्य कसा झाला? तर याची स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे. झालं असं की लहानग्या रिषभचा सतार वाजवतानाचा व्हिडिओ कोणीतरी युट्यूबवर टाकला आणि तो पोचला थेट पंडित रविशंकरांकडे. त्यांना लहानग्या रिषभमधलं पोटेन्शियल जाणवलं आणि ते स्वतः त्याला दिल्लीमध्ये भेटले. या मुलाला माझ्याकडे शिकायला पाठवा असं त्यांनी रिषभच्या वडिलांना सांगितलं आणि तोच रिषभच्या करिअरमधला टर्निंग पॉइंट ठरला. पंडितजींकडे शिकल्यानंतर रिषभने सिटी युनिव्हर्सिटी न्यूयॉर्क आणि क्वीन्स कॉलेज कॅम्पसमधून संगीत निर्मिती आणि अर्थशास्त्रात दुहेरी पदवी घेतली. सतार या वाद्याकडे फक्त पारंपरिक दृष्टीने न बघता त्याला आधुनिकतेची जोड दिली. रिषभ हा शंकराचा भक्त आहे, म्हणूनच त्याच्या कंपोजिशन्समध्ये आपल्याला वारंवार शंकरस्तुती ऐकायला मिळते. सतार या आपल्या पारंपरिक वाद्याचं पुन्हा तरुणाईला वेड लावणं, जगभरात आपल्या भारतीय संगीताची एक सुंदर बाजू उलगडणं यात रिषभचा मोठा वाटा आहे. रिषभ हा त्याच्या पिढीतला एकमेव सतारवादक आहे ज्याने ह्युस्टन टेक्सासमधील NGR स्टेडियममध्ये 60,000 लाईव्ह प्रेक्षकांसमोर परफॉर्म केले. इतकंच नाही तर 500 मिलियनपेक्षा अधिक व्ह्यूज त्याला ऑनलाईन प्रेक्षकांकडून मिळालेत. रिषभच्या आजोबांचं निधन झाल्यानंतर रिषभ डिप्रेशनमध्ये गेला होता आणि या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी त्याला म्युझिकचीच मदत झाली. अँझायटी, डिप्रेशन यावर संगीत किती छान पद्धतीने काम करू शकतं हे लक्षात आल्यावर रिषभने लॉकडाऊनमध्ये sitar for mental health नावाचा उपक्रम सुरू केला. आजही त्याला मिळालेल्या प्रसिद्धीचा फायदा तो लोकांमध्ये मानसिक आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि अशा पद्धतीच्या काम करणाऱ्या संस्थांना फंड्स मिळावे यासाठी करतोय. रिषभची आणखीन एक गंमत म्हणजे तो प्रत्येक कार्यक्रमाच्या आधी त्याच्या हातावर मेहंदी काढतो. जेंडर नॉर्म्स ब्रेक करत तो आपल्या मेहंदीद्वारे आपल्या संस्कृतीतल्या छान छान गोष्टी दाखवतो. मग कधी त्याच्यामध्ये त्रिशूळ असतं तर कधी शंकराचा तिसरा डोळा. खरं म्हणजे रिषभचं वय आता फार नाहीये, पण इतक्या कमी वयात त्याला जी संगीताची जाण आहे किंवा आपण भारताला एका इंटरनॅशनल लेवलला रिप्रेझेंट करतोय याचं भान आहे, ते वाखाणण्याजोगं आहे. मग ते चाणक्य, शिवकैलास, शंकरासारखे म्युझिक व्हिडिओज असोत किंवा मग सतार अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून सतार, बॉलिवूड म्युझिक आणि हॉलिवूड म्युझिकचं फ्युजन.
तो जे गातोय, ज्या पद्धतीने सतार वाजवतोय ते ऐकून लाखो लोकांना मनशांती मिळते, एका वेगळ्या प्रकारचा आनंद, समाधान मिळतंय. रिषभ सारख्या कलाकारांमुळेच तर जग आणखीन सुंदर बनतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुम्हाला रिषभचं कुठलं गाणं आवडतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.